नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण महत्त्वाची माहिती बघणार आहोत. मित्रांनो मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी जी माहिती देणार आहे ती माहिती ॲक्युरेट माहिती देत असतो या चॅनलच्या माध्यमातून. तुम्हाला कोणत्याही क्षेत्राबद्दल माहिती हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत अशा एका प्रश्नावर जो हजारो अंगणवाडी मदतनीस ताईंना दररोज त्रास देतोय. शिक्षण घेतलं, मेहनत केली, पण तरीही प्रमोशन मिळालं नाही. हो, आपण बरोबर ऐकलं. आजचा विषय आहे मदतनीस ताईंचं शिक्षण एम ए बी एड असूनही प्रमोशन थांबण्यामागचं खरं कारण आणि अशा परिस्थितीत काय कर करता येईल ते आपण बघू. चला, सुरुवातीला समजून घेऊ या समस्या काय आहेत. आपल्या अनेक मदतनीस ताईंनी दहा ते पंधरा वर्षापासून सेवा दिली आहे. दररोज बालकांचं पोषण, मातेचे मार्गदर्शन, गावातील लोकांशी संवाद हे सगळं प्रेमाने करतात. पण अनेक ताईंना असं वाटतं, मी एम ए बी एड केलं तरी सेविकेचं पद का मिळत नाही? प्रमोशनसाठी शिक्षण तर आहेत, पण शासनाने ठरवलेली एज लिमिट, वयोमर्यादा संपलेली असते. उदाहरणार्थ, जर प्रमोशनसाठी कमाल वयमर् वयोमर्यादा पंचेचाळीस वर्ष असेल आणि ताईंचं वय त्यापेक्षा जास्त झालं तर त्या नियमानुसार प्रमोशन प्रक्रिया थांबते. महाराष्ट्र शासन महिला बालविकास विभागाकडून प्रमोशन प्रक्रिया ठरवली जाते. त्यामध्ये खालील गोष्टी आवश्यक असतात. पहिलं, शैक्षणिक पात्रता, किमान बारावी पास आणि सेविका पदासाठी आवश्यक शैक्षणिक निक निष्कर्ष. दुसरं, सेवाकाल, किमान ठराविक वर्षाची सेवा पूर्ण झालेली असावी. तिसरं, रिक्त पद, त्या केंद्रात किंवा प्रकल्पात सेविका पद उपलब्ध असावं. चौथं, वयोमर्यादा, एज लिमिट, बहुतांश प्रकरणात पंचेचाळीस वर्षाची मर्यादा ठेवलेली असते. पण ताई जर त्या वयापलीकडे गेल्या असतील तर तर शासन त्यांना प्रमोशन देऊ शकत नाही. ही गोष्ट खरी मान मना मनाला लागते, कारण ज्या ताईने आपलं आयुष्य अंगणवाडीसाठी दिलं त्यांना फक्त वयाचा एका अंकामुळे नाकारलं जातं. अनेक मदतनीस ताई विचारतात, मी एम ए बी एड केलं म्हणजे माझ्याकडे पात्रता आहे, मग मला प्रमोशन का नाही? पण इथे लक्षात घ्यायचं म्हणजे शासनाच्या नियमात पात्रता प्लस वयोमर्यादा दोन्ही पूर्ण अस असणं गरजेचं आहे. फक्त शिक्षण पुरेसं नाही, नियमानुसार वयही मर्यादित हवं. पण यामुळे निराश होऊ नका, कारण तुमचं शिक्षण, तुमचं ज्ञान आणि कामाची निष्ठा ही गोष्ट फक्त प्रमोशनसाठी नाही, तर समाजासाठी एक प्रेरणा आहे.
ताई, जर वयोमर्यादा संपली असेल तर तरी खालील गोष्टी नक्की करा. पहिला मुद्दा, लेखी अर्ज द्या. आपल्या प्रकल्प अधिकारी, सी डी पी ओ यांना शिक्षण आणि सेवा काळाची माहिती देऊ. विशेष बाब म्हणून प्रमोशनचा विचार करावा असा अर्ज द्या. दुसरं, संघटनांच्या माध्यमातून पाठपुरवठा करा. अनेक संघटना आणि महिला बालविकास कर्मचारी संघ शासनाकडे सुधारणा मागत आहेत, त्यासोबत एकत्र या. तिसरं, ऑनलाईन अर्ज व तक्रारी नोंदी. तुम्ही महिला बालविकास विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर आपली मागणी ऑनलाईन नोंदवू शकता. चौथं, माहिती अधिकार आर टी आय वापर करा. आपल्या प्रकल्पात किती जागा रिक्त आहे, किती प्रमोशन झाले याची माहिती T R T I sorry R T आयमधून मागवा. पाचवा मुद्दा, शिक्षणाचा उपयोग इ इतरत्र करा. जर शासनाने प्रमोशन दिलं नाही तरी तुमचं शिक्षण तुम्हाला दुसऱ्या संधी देऊ शकते, जसे की बालसंवर्धन, प्रायव्हेट बालवाडी किंवा एन जी ओमध्ये काम. ताई, लक्षात ठेवा, पद हे केवळ एक नाव असतं, पण सेविका ही ओळख तुम्ही आधीपासून मिळवली आहे. तुमच्या शिक्षणामुळे मुलांचं भवितव्य उज्ज्वल होतं आहे, तुमचं काम दिसतंय. गावकऱ्यांच्या नजरेत मुलांच्या हसण्याचा आणि समाजाच्या विकासात तुमचं योगदान कधीच वाया जात नाही. आणि एक दिवस नक्की शासनालाही अशा पात्र मदतनीस ताईंसाठी नवी संधी द्यावे लागेल. जर तुम्ही अशी परिस्थिती अनुभवत असाल तर या व्हिडिओ खाली मी आहे असं कमेंट करा. हा व्हिडिओ सगळ्या अंगणवाडी ताईंना नक्की शेअर करा, ज्यामुळे आपला आवाज शासनापर्यंत पोहोचेल. तुमचं शिक्षण, तुमचं काम आणि तुमची ओळख हीच तुमची खरी शक्ती आहे. जय महिला, जय अंगणवाडी, जय महाराष्ट्र.